मित्रांनो नमस्कार, मी उमेश पाटील. आपण कुक्कुटपालनाबद्दल बऱ्याच गोष्टी ह्या आपल्या चॅनलमार्फत शिकवत असतो आणि आता जी आपली जी सिरीज चालू केली आपण त्याच्यामध्ये नक्कीच तुम्हाला कुक्कुटपालकांना नक्कीच फायदा होणार आहे त्या गोष्टीचा की कुक्कुटपालन नक्की कशा पद्धतीने केलं पाहिजे. बरेच असे लॉस येत आहेत, ठीक आहे, तर हे येऊ नये ह्यासाठी हा आपले व्हिडिओ जे आहे ते आपली सिरीज जी चालू आहे ती तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. काल तुम्ही बघितलं की शेड कंपाऊंडचं आपण बघितलं, ठीक आहे. तर आता आपण बघणार आहोत ते मुक्त संचार एरिया. आता मुक्त संचार एरियामध्ये आपल्या एका पक्षाला आपण किती जागा ठेवली पाहिजे, तर किमान आठ ते दहा स्क्वेअर फीट एका पक्षाला जागा ठेवली पाहिजे. जर तुम्ही ह्या पद्धतीने जर ठेवत नसाल, कमी जागा ठेवत असाल तर पक्ष्यांचं काय होतं, एकतर आजारी पडणं किंवा त्यांना फ्री रेंजमधून खाद्य जी निर्मिती होते ती कमी होणं. दुसरी गोष्ट काय की पिसा पिसं जी असतात तर ती जाणं आणि पक्षी नेहमी स्ट्रेसमध्ये राहणं आणि पक्षी जास्त आजारी पडणं, वजनवाढ कमी होणं, ह्यासारख्या बऱ्याच गोष्टी ह्या होत असतात. यासाठी आपल्याला फ्री रेंज एरिया जो आहे तो किमान आठ स्क्वेअर फीट ते दहा स्क्वेअर फीट एका कोंबडीला ठेवणं गरजेचं आहे. तर आता हे तुम्ही बघत असाल तर हा पूर्ण आपला फ्री रेंज एरिया आहे आणि फ्री रेंज एरियामध्ये तुम्हाला झाडं लावणं खूप महत्त्वाचं आहे. कारण कसं आहे की आता सांगाल तर आता पावसाळ्या म्हणून ठीक आहे, पण जर उन्हाळ्याच्या वेळेस तुम्ही काय करताय की जर सावली नसेल तर तुमचा पक्षी जास्त स्ट्रेसमध्ये येतो, त्याला अंडी प्रोडक्शन किंवा मग ह्या गोष्टीसाठी आपल्याला प्रॉब्लेम येत असतो. आपल्याला सावली खूप महत्त्वाची आहे. तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला भरपूर असा प्रॉब्लेम येत असतो. बाकी इतर वेळेस कोंबड्या ॲडजस्ट करतात, पण जास्त हीट होते जेव्हा छत्तीसच्या वर टेम्परेचर जातं तेव्हा भरपूर असा आपल्याला प्रॉब्लेम्स येत असतो, ठीक आहे. तर प्रॉब्लेम भविष्यामध्ये येऊ नये ह्यासाठी तुम्ही फ्री रेंज जो पण तुमच्याकडे असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला एक तर फळझाडं किंवा इतर झाडं येतात त्याच्यामध्ये सुबाबूळ, शेवगा, हादगा, नेपियर, त्यानंतर मेथी घास, पालक किंवा अजून बऱ्याच प्रकारचे हिरवी चारं येतात ते तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर दुसरं काय करू शकता की तुम्ही फळझाडं आंबा, केळी, पेरू, चिक्कू अशी तुमच्याकडे बाग असेल तर अशा बागेमध्ये तुम्ही कुक्कुटपालन करू शकता. आता पूर्ण जंगल जर तुमच्याकडे असेल तर तुमचा एक तर खाद्याचा खर्च कमी होतो, तुमच्या पक्षाला सावलीचा फायदा होतो. जर जंगल असेल तुमच्या इथे तर घार किंवा मग बहिरससाना ह्यासारखे जे प्राणी आपल्या पक्ष्यांना घेऊन जातात तर ते आपल्या पक्ष्यांना अटॅक करू शकत नाही, कारण जंगल असतं. तर ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण नियोजन करता येतं. तर तुम्हाला सुरुवातीला शेड तर आपल्याला करायचंच आहे, त्यानंतर कंपाऊंड आणि कंपाऊंड वगैरे झालं की मग आपल्याला मुक्त संचारमध्ये झाडं लागवड करायची, ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्ही झाडांची लागवड करून कुक्कुटपालन चालू करू शकता.
तर मित्रांनो, आपल्याला फ्री रेंजमध्ये हे जे झाड दिसतंय तुम्हाला, तर हे जे आहे हे सुबाबूळचं झाड आहे आणि याला जेवढं तुम्ही तोडाल तेवढा जास्त फुटवा येतो आणि जेवढा जास्त फुटवा तेवढं जास्त पानं आणि जेवढं जास्त पानं तेवढं जास्त खाद्य खर्च आपल्या पक्ष्यांचा कमी. तर हे किमान तुम्ही किती देऊ शकता, तर एक साधारण तीस टक्क्यापर्यंत आपण हे हिरवा चारा आपल्या पक्ष्यांना देऊ शकतो. बाकी तुम्हाला ड्राय फीड म्हणजेच तुम्ही लेअर फीड द्या किंवा घरगुती फीड कुठले पण द्या, ते सत्तर टक्के तुम्ही देऊ शकता. साधारण एक कोंबडी बघायला गेलात तर नव्वद ग्रॅम दिवसभरामध्ये अंड्यावरची कोंबडी खाते. तर त्या हिशोबाने तुम्ही एक ॲव्हरेज काढा की तुम्हाला तीस टक्के हे आणि सत्तर टक्के हे. त्याचबरोबर तुम्ही आता शेवगा इथे बघत असाल तर शेवगासुद्धा आहे. तर शेवगासुद्धा तुम्हाला तुमच्या फार्ममध्ये लागवड करणं खूप असं गरजेचं आहे. ठीक आहे, तर शेवगा लागवड करा. याचं काय होतं की याची पिवळी पानं खाली पडतात आणि याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅल्शियम वगैरे असतं. तुम्ही याचा भुगा करून सुद्धा तुम्ही पाला सुकवून त्याचा पावडर करून तुम्ही फीडमध्ये मिक्स करू शकता. तुमच्या इथे पक्ष्यांना जी अंडी प्रोडक्शन कमी असतं तर अंडी प्रोडक्शनसुद्धा वाढायला मदत होते आणि कॅल्शियम जास्त असल्यामुळं पक्षामध्ये लंगडेपण वगैरे येणं ह्यासारख्या गोष्टीसुद्धा कमी होतात. त्याचबरोबर तुम्ही सांगाल तर आंब्याची बाग करू शकता. आंब्याच्या बागेमध्ये काय होतं की आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये एकतर त्या विष्ठेचा, कोंबड्याच्या विष्ठेचा आपल्या बागेमध्ये फायदा होत असतो आणि आंबे लागल्यानंतर दुहेरी इन्कम म्हणून आपण ह्या गोष्टी करू शकतो. तर तुम्ही अशी लागवड करा ज्याच्याने तुम्हाला कोंबडी पालनातून उत्पन्न तर मिळणारच आहे, त्याचबरोबर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे शेवगा किंवा मग तुम्ही हादगा लावू शकता, हादग्याची फुलं विकली जातात. त्याचबरोबर पेरू सांगा किंवा मग आंबे सांगा, फणस सांगा, तुम्ही कुठल्याही अशा फळबागेमध्ये तुम्ही कुक्कुटपालन करू शकता. म्हणजे काय होतं की तुम्हाला दुहेरी इन्कम मिळायला सुरुवात होते. म्हणजे एकतर तुम्ही फळं विकताय आणि त्याचबरोबर कोंबड्यांना सावली होते, तुमच्या बागेला एकतर कोंबड्याच्या विष्ठेपासून फायदा होतो आणि कोंबड्यांनाही भरपूर असा फायदा होत असतो फ्री रेंजचा. तर यामुळं आपल्याला ह्या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची. ठीक आहे, आता याच्या पुढे जे आपल्याला घ्यायचं आहे ते एकतर खाद्याची भांडी, पाण्याची भांडी आणि आपल्याला सुरुवात कशा पद्धतीने करायची, म्हणजे मोठ्या पक्षापासून पिल्लांपासून कशा पद्धतीने, तर आपण ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण नेक्स्ट पार्टमध्ये बघणार आहेत की कशा पद्धतीने आपण पिल्लं खरेदी किंवा मग कोंबड्या खरेदी किंवा मग आपल्याला भांडी किती लागणार आहेत, काय लागणार आहेत, तर ह्या सर्व गोष्टी तुम्हाला नेक्स्ट पार्टमध्ये बघायला मिळतील. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.